अंतर लावलं होतं का या अमृत पॅटर्नचं?
नाही, अंतर नव्हतं. अंतरला बघा जुन्या पद्धतीने लावलं होतं, मला माहीत नव्हतं हे आपलं.
हां हां.
तर मग मागे दोन फवारण्या आणि ते युरिया टाकला होता बघा 3 पोते.
हां हां.
ते टाकल्यानं अंतर म्हणजे आपलं ते बायो आर ते घेतलं होतं नंतर, म्हणजे तेवढं जुळलं नाही पहिलं पहिलं.
हां हां.
मग आता फरतड आपण 10-26-26 आणि ह्युमिक टाकलं तुम्ही चांगलं सेवन.
हां, जे खत अमृत पॅटर्न पद्धतीने फवारणी आणि खत व्यवस्थापन केलं तुम्ही शेवटला.
हां, माहिती झालं. आणि मग तुरीच्या वळी होत्या, तुरीच्या वळी चालल्यामुळे हवा पण भेटली बघा त्याला.
हां हां. तर किती झाला मग कापूस?
26.5 क्विंटल झाला बघा 50 गुंठ्यामध्ये.
बापरे, खूप झाला मग.
हो, आणि मागलं बोंड तेवढं फतळ बितळ काही निघालं नाही, म्हणजे आपलं हे किडे वगैरे काही निघालं नाही.
आता आहे का कापूस काढला?
आता आहे शेवटची येत केली का कुठं कुठं, आता जास्त प्रमाणात नाही आता.
हां हां. 26 आपले किती गुंठ्यात म्हणले? 50 गुंठ्यात म्हणजे जवळपास 20-22 आवरेज झाला तुम्हाला.
हो, 20-22 झालं.
एकरी शेतकऱ्यांना खोटं वाटतं ना एवढं आवरेज म्हटलं.
खोटं काय, मलाच खोटं वाटलं होतं पहिल्या पहिल्या मी बघायला आलतो ना ते आपल्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये.
हां, आपल्या शेतात का आंबोड्याला?
हां, आपले इथं आंबडं आलतो ना मी.
हां हां, तेव्हा खोटं वाटायचं.
तेव्हा मला एवढा कुठं कापूस का मग मागून फवारणी मला वाटलं बा खर्च.
आता तुम्ही अंतर जर लावलं ना पुढच्या वर्षी तुम्हाला अजून तुम्ही जे घेतलं की नाही त्याच्यापेक्षा उत्पन्न जास्त होते.
हो ना, मी आपले शेणखत घेतलं, आता अंतर त्या हिशोबानंच करायचं आहे.
हां हां. मिरचीचं काय, मिरचीचं तुम्ही करा, ॲपमध्ये डिटेल माहिती आहे. कसं आहे, आपण प्रत्येक शेतकऱ्यांना कधी कधी फोनवर बोलणं शक्य नाही ना, शेतकरी दिवसभर राहते तर.
हां हां.
हा, तर ॲपमध्ये आहे तसं माहिती, नाही समजलं तर मला फोन करत राहा. त्या मिरची पिकाची माहिती आहे. आणि जास्त काही खर्च नाही तुम्हाला, टॉनिक नाही, सिम्युलर नाही, मॅकोंटस.
बरं बरं.
मिरचीला आता शेतकरी लई खर्च करतात की नाही, हा तेवढा खर्च करायची काही आवश्यकता नाही.
हं, हं, हं. बरं बरं बरं.
चालेल.
आपल्या अमृत पद्धती.
आपलं गाव कोणतं प्रॉपर?
गाव राजवाडी, तालुका हदगाव.
जिल्हा?
नांदेड नांदेड.
ठीक आहे, जवळ आहे तुम्ही.
हो, जवळ.
चालतंय. नाव काय म्हटले?
ऋषिकेश.
सरनेम?
शिरगिरे.
ठीक आहे, चालेल.
हो. चालेल का अडचण.